ह्या दिनेची किव येऊ द्या काही, भिक्षा वाढा माई. हे ऊन किती कडक तापते बाई, अंगाची फुटते लाही. ह्या चार दिवसापासून खाया काही शीतही मिळाले नाही. दो दिवसाचा शिळा वाळला तुकडा चालेला म्हाला वाढा. मी आजवरी वाचविले हो याला चिंचेचा खाऊन पाला. पण आता फुटे ना पान्हा, वाचवा लाडका तान्हा, देखवे न ह्याची दैना. तिळ तिळ तुटे माझे काळीज बाई, भिक्षा वाढा माई.
She was married at the age of nine, educated up to fourth, physically abused by husband at twenty, nine months pregnant at that moment, a baby delivered in injured stage, whether to die or live, she started begging. Later she got involved in doing social activities. She adopted street children, foundation of nine organizations on her name, got one seventy-two awards, mother of one thousand forty-five street children, one eighty-two son-in-laws and thirty-six daughter-in-laws. She is ready to pardon her husband, but not as a man, but as a child, because she said, whatever left with me is just mother, nothing else. So I request everyone to give her the standing ovation.
आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका. हसते आयुष्य माझे पाहुणी माझी दशा, का तुम्हीही हसता हसू नका हसू नका. घाव हे माझे गुलाबी मोहराया लागले, हाय बाजारात माझा हुंदका आणू नका. आसवानो माझी या डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगा दावू नका. अपनी संस्था रे लोगों को मिलती मैं और पल्लू पसर के मांगती, बाबा बांधकाम के लिए दो, खाने को भी दो और बांधने को भी दो, ऐसा चलता है जरा.
होती.
मला दोन लाख पंजाबचा पुरस्कार मिळाला, एका लाखाचा शासकीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळाला, अहिल्याबाई होळकर.
हां.
तो पंजाबचा सतपाल मित्तल नॅशनल अवॉर्ड मिळाला के पी एस गिलच्या हस्ते.
अच्छा.
मला लता मंगेशकरांच्या हस्ते आनंदमयी पुरस्कार मिळाला.
अच्छा.
ही सगळी रक्कम त्यावेळेस मी ही जागेसाठी खर्च केली बेटा. माझी पुरस्कारची रक्कम मी लेकरांना खाऊ दिली नाही.
अनर्थांच्या
आणि थोर समाजसेविका.
आई ज्या आहेत या सगळ्या मुलांची इतकी मनापासून सेवा करतात.
आई म्हणजे इथंच आम्हाला आईची म्हणजे कमतरता भासली नाही, सख्या आईपेक्षा जास्त आईने आमच्यासाठी केलेले आहे.
तर मला जेव्हा आई मिळाली तेव्हा मला वाटत होते की मलाच आई म्हणजे मलाच फक्त आई असावी ती.
ती माझ्यासारखी हाडामासाची माणूस नाहीच आहे, मला तर असं वाटतं कधी म्हणजे वाटत नाही, विश्वास बसत नाही की आपण ह्या व्यक्तीचा अंश आहे.
लोग कहते हैं कि दुनिया में भगवान है, मैं तो हमारी माँ में भगवान देखता.
खरं मला अभिमान वाटतो, छोटं असताना मला कोणी नव्हतं आणि जर जर मला कोणी असतं तर मला आमच्या आता ज्या आई आहेत, आमची आई, त्यांच्यासारख्या आई मला कधीच मिळाल्या नसत्या.
पण मला ईश्वर माझ्या आईच्यात निश्चित दिसला, तोच मी ईश्वर मानत आलो आणि तिच्यावर तेवढी निष्ठानं श्रद्धा ठेवली.
आज आईच्या संस्काराखाली ही मुलं चांगल्या पद्धतीने आज शिक्षण घेऊन चांगली एम फिल, एम ए आणि एक Marathi चौथी पास शिकलेली महाराष्ट्रात ती बाई काय करू शकते?
ती आधीच सगळा विचार करते आणि आधीच सगळं करून.
पण तिचं वाटत होतं की ह्या आपल्या संस्थेमध्ये शेवटची डिग्री असेपर्यंत मुलगा शिकावा आणि आज एक मुलगा आमचा पीएच डी करतोय आणि तो आईवरच करतोय.
मला असं वाटलं की आईवरच पुन्हा एकदा एक चांगलं काम करावं आणि म्हणून मी आईचा विषय घेऊन संशोधन करायला सुरुवात केली.
आईच्याच आशीर्वादानं एल एल बी करतोय.
आजचे मुख्यमंत्री विलासराव देशमुखांना आईने सांगितलं होतं, माझा सन्मान केला आहे पण माझ्या माता भगिनींचा पण सन्मान करा आणि सातबाऱ्यावर नाव लिहा, म्हणजे आपल्या मुलीला वारसा हक्काने काहीतरी मिळालं पाहिजे किंवा पतीने सुद्धा आपल्या पत्नीला हक्क दिला पाहिजे. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आईनं आव्हान केलं आणि शासनाने ते मान्य केलं. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातबाऱ्याच्या खातेउताऱ्यावर स्त्रियांचं नाव आलेलं आहे. हे आईचं मोठं योगदान आहे.
डॉक्टर, पोलीस, शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर. मी भाग्यश्री Sindhutai Sapkal. मी बोला Sindhutai Sapkal.
मी मनीष Sindhutai Sapkal.
मी छाया Sindhutai Sapkal. मिनल Sindhutai Sapkal.
मी रुपाली Sindhutai Sapkal. मी भरत Sindhutai Sapkal.
मी विनय Sindhutai Sapkal.
मी कांचन Sindhutai Sapkal.
मी रितेश Sindhutai Sapkal.
रुपाली Sindhutai Sapkal. सोनू Sindhutai Sapkal.
मी संजय Sindhutai Sapkal.
मी माय Sindhutai Sapkal.
मी दीपक Sindhutai Sapkal.